स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
सांगलीत भर रस्त्यात पेटली इलेक्ट्रिक दुचाकी, क्षणार्धात इलेक्ट्रिक दुचाकी जळून खाक. सांगली माधवनगर रस्त्यावर एक अज्ञात वाहन चालक इलेक्ट्रिक वाहन चालवत दुर्गामाता मंदिर परिसरातून जात असताना वाहनाने अचानक पेट घेतला. चालक गाडी सोडून बाजूला होताच काही समजायच्या आत हे इलेक्ट्रिक वाहन जळून खाक झाले. त्यामुळे या प्रकारच्या वाहनांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा निर्माण झाला आहे. उन्हाळ्यातील काही महिन्यांमध्ये वेगवेगळ्या भागातून इलेक्ट्रिक वाहने पेट घेतल्याच्या घटना वारंवार घडत असल्याचे दिसून आले होते. सध्या वातावरण पावसाळी असताना आणि हवेत गारवा असताना शुक्रवारी दुपारी 12:15च्या सुमारास गर्दी असणाऱ्या या परिसरात वाहनाने पेट घेतला आणि परिसरात गोंधळ उडाला. काही नागरिकांनी वर्दी दिल्यानंतर सांगली महापालिकेच्या जवळच असलेल्या टिंबर एरिया विभागातील अग्निशमन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी धावले आणि त्यांनी तात्काळ आगीवर नियंत्रण आणले. मात्र तोपर्यंत गाडीचा बराचसा भाग जळाल्याने वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे.